आता आंदोलनच्या जे मुख्य करण्याना आत्ता बैठक झाल्याच्यानंतर त्यामुळं आपल्यालासुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्यानंतर चा त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सा कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे आम त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्त्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा ते आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायचं चला धन्यवाद आंदोलन नाही तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत बैठक तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सविस्तर सगळे उत्तर राणे साहेब देखील असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाहीये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच मागार समाज अतिक्रम होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे उद्या पत्र ठीक आहे द्या त्यांना काय घ्यायचं येऊ द्या आमची बैठक आम्ही आमच्या चार करायला आता लगेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो हो तुमचाही वेळ चाललाय माझाही चाललाय आपण दोघ तुमचा वेळ घेऊन नाही नाही ते नाही सांगता येत ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव आम्ही चर्चेतून नाव बाहेर काढतो चल धन्यवाद दादा आता आंदोलनच्या जे मुख्यकऱ्यांना आत्ता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्यालासुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे अंग आंतरवाली त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या चला धन्यवाद आंदोलन प्रश्न ठीक ठीक नाही तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत फक्त अगोदर बैठक होत सॉरी बैठक झाली राणे साहेब देखील असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाहीये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इथंच नागर समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार ठीके त्यांना काय घ्यायचं घेऊ द्या आमची बैठक झाल्यावर आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच तेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो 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 तुमचाही वेळ चालला आहे माझाही चाललाय आपण बघा तुमचा वेळ घेऊन नाही नाही ते नाही सांगता येत ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव आम्ही चर्चेतून नाव बाहेर काढतो चल धन्यवाद दादा